श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार 18 डिसेंबरला संकष्ट चतुर्थी ही साजरी केली जाईल. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी देखील नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते. पंचांगानुसार ही संकष्ट चतुर्थी 18 डिसेंबरला सकाळी 10:06 सुरू होईल, तर 19 डिसेंबरला सकाळी 10:02 समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्ट चतुर्थी 18 डिसेंबरलाच आपल्याला साजरी करायची आहे. आता या दिवशी मार्गशीर्ष बुधवार देखील आहे आणि आपण बुधवारी गणपती बाप्पाची पूजा सेवा करतच असतो, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच. आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे, पण त्या अगोदर आपण या दिवशी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरावरती येणारं चहूबाजूने येणारं संकट हे दूर होईल. आता चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यामुळे अगदी चारही दिशांनी येणारे विघ्न हे बाप्पा दूर करत असतात. तर हा दिवा कसा बनवायचा, तर आपण कणिक घ्यायचा आहे. त्या कणकेमध्ये आपण मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा आपण चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपण कणकेचा दिवा ठेवायचा आहे.
आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि याच नंतर आपण या दिवशी पूजा सेवा करायची आहे. दिवसभरामध्ये सकाळी 12च्या आत तुम्हाला जर हा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तेव्हा करू शकता किंवा जर तेव्हा मिळाला नाही तर सायंकाळच्या वेळी जरी आपण हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. यामुळे आपल्या कुटुंबावरती येणारे विघ्न हे दूर होत असतात. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. मग अगोदर आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ हे आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील आपण हे तीर्थ ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच बाकीचं काही तीर्थ आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हे तीर्थ शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. आता यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल तर या सर्व वस्तू आपण या दिवशी बाप्पांना अर्पण करायच्या आहे. तसेच बाप्पांसमोर बसून आपण गणपती अथर्वशीचं पठण करावं. पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तसेच गणपती संकटनाशन स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे व आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील 108 वेळा करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण या 3 सेवा करायच्याच आहे. विशेषतः तुमच्या घरातील मुलांनी जर या सेवा केल्या तर त्यांना खूप फायदा हा होईल, कारण की गणपती बाप्पाला बुद्धीचा देवता हा म्हटला आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. अगदी दिवे लागण्याच्या वेळेस आपण हा उपाय करू शकता. आपण प्रथम देवघरामध्ये हा चौमुखी दिवा प्रज्वलित करावा. तसेच आपण घराच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे व तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. खोबऱ्याची वाटी मग सुकलेली खोबरं घ्यायचं आहे. मग अर्धी खोबऱ्याची वाटी असेल किंवा अगदी छोटंसं खोबरं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. तसेच आपण भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो, त्यामुळे भीमसेनी कापूरच घेण्याचा प्रयत्न करा. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे आपल्याला भीमसेनी कापूर हा सहजपणे मिळून जाईल. त्यानंतर कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपण ही खोबऱ्याची वाटी त्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाकडे पहिल्यांदा प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये येणारं सर्व विघ्न संकटे हे दूर होऊ दे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल बाप्पांना तुम्ही सांगू शकता. मग मुलं अभ्यास करतात पण त्यांना अभ्यासात पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर आपण ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
आता हा जप करून झाल्यानंतर आपण या वाटीमध्ये जो काही भीमसेनी कापूर ठेवला होता त्याचा आपल्याला जाळ करायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपला मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला सर्व काही उघडं ठेवायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता नकारात्मकता म्हणजे नक्की कोणती, तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारा नकारात्मक प्रभाव देखील आपल्या मुलांवरती पडतो आणि आपली घराची, मुलांची, पतीची प्रगतीही खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्याबद्दल जर घरामध्ये नकारात्मक बोललो तरी पण आपल्याबाबत वाईट होत असतं. त्यामुळे घरामध्ये देखील नेहमी सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न करा, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणते. आपण चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललं तरी पण वास्तू ही तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तिच्याबद्दल सतत बोलत जा, ती गोष्ट आपोआप चालून तुमच्याकडे नक्कीच येईल. आता आपण भीमसेनी कापूर जाळल्यानंतर ही वाटी आपल्याला घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण ही वाटी घेऊन जायचं आहे. आपल्या सर्व भिंतींना ही वाटी टच करायची आहे. फक्त आंघोळीचं बाथरूम असेल, टॉयलेट असेल तर त्यामध्ये ही वाटी आपल्याला घेऊन जायचं नाही. अगदी गॅलरीमध्ये देखील ही वाटी घेऊन जायची आहे. हिचा पूर्ण जाळ होऊन द्यायचा आहे. आता ही वाटी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्ही ठेवू शकता किंवा बाहेर ठेवणे शक्य नसेल तर आतमध्ये ठेवली तरी पण चालेल. आणि ही वाटी जेव्हा आपल्या हातामध्ये असते तेव्हा आपण ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपल्या घरामधील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा त्या वाटीमध्ये शोषली जाते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. अगदी तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः मंत्र म्हणणे शक्य होत नसेल, मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता ही खोबऱ्याची वाटी आपल्याला पूर्णपणे जळून द्यायची आहे. तुम्ही त्याच्यामध्ये परत भीमसेनी कापूर टाकू शकता किंवा जर अर्धी वाटी राहिली असेल तर ती अर्धी वाटी आपण डस्टबिनमध्ये देखील ठेवू शकता. ती आपल्याला परत घरामध्ये आणायची नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ही वाटी आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी ही वाटी टाकली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता ही दूर होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.